ई बाया, हे कशाचं ताट आणलं ग?
मावळण ताट.
ते दिसतंय की मला, पर नेमकं कंच्या धातूचं हाय म्हणते मी.
पितळेचं ताट आणि पितळेचं निरांजन.
पितळेचं ताट आणि पितळेची निरंजनी. ऐका मंडळी, राजाकडचं ताट पितळच, मोठ घर पोकळ वासन वारा जाई भस्सा भस्सा.
करे.
सोन्याचं ताट आणि सोन्याचं निरंजन आणायला तुला काय धाड भरली होती का ग? ए खापर तोंडी.
ए, काय म्हणालीस का तू? कुंभार ते कुंभार आणि तुला बोलण्याचं नाही सुमार. चिखला मातीत लोळती आणि साबणाला शहाणपणा शिकवतेस होय का?
ए डुचके, शेण जमिनीवर पडल्यावर माती घेऊनच उठत आणि मातीचं तोंड वाजून वाजूनच फुटत या.
आहा. कुंभाराच्या दारापुढं मडक्यांची रास आणि तुझ्या दारापुढं गाढवांची रास.
गंगे.
चोराला चावला इचू तरी तो करीत नाही हुक्का तू.
ए.
चार पाच बाया एकत्र बसले तर हरिपाठाचं बोलत आहे का? तुही बरी आहे, माई भंगार आहे, माई बरी आहे, तुझी तर पार खलास. आणि जिला सून नाही ना सून, ती बाई तर बोलूनच देत नाही कोणाला. नाही नाही नाही, लई पोपटा आणि टपा टपा बोलत ती, माया डोळ्या देखत आणायची, माया डोळ्या देखत आणायची, माया डोळ्या देखत आणायची. आण ना, आण ग बयान, तुला अजून सुनाचा झटका माहित नाही बाई. वैशाखा सुना आली का जास्त तू. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचा लय लोट होणार नाही. निम्मे बाप मोकळे केले पोरीने. आम्ही एका वर्गात होतो ना, कोण फडायला नाही. बरं पोरी इतक्या बिंडोक झाल्या त्या दोन चार वर्षात चांगल्या पोरांना प्रेमच करीन हो. पोरगी हुशार पोराच्या नादीच नाही लागत, एकदम भंगरी. भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली. पृथ्वी फिरल्यावर पेपर होता भूगोलाचा. तिचा बाप म्हणला इतिहास घडला कसा? तिची आई म्हणली नागरिकशास्त्र फेल गेलं तवा. आता सगळ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना तीनच रोग आहे माझ्या सकट. एक शुगर, दोन बीपी आणि तीन अटॅक. निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गलास भर.
तुम्हाला जर रामगडला जायचं असेल तर हमारे पास टांगा है.
नहीं, काही गरज नहीं, हमारे दो टांगा है, मेरे दो हैं, इसके दो हैं, चार टांगा पे हम जाएंगे. मोठ्या मोठ्या.
कल्याणम कल्याणम म्हणजे आमच्या भाषेमध्ये मॅरेज. तुमच्या भाषेमध्ये मॅरेजला काय बोलती?
वाटोळम.
चार पोरं, त्यांचं शिक्षण आणि खूप टेन्शन.
हवामान खात्यानं फक्त एवढंच म्हणायचं, मराठवाड्यात पडेल, विदर्भात कोसळेल, पश्चिम महाराष्ट्रात दाट शक्यता आहे आणि एकंदरीत हवामान कोरडे राहील. मग पाऊस कुठं धाब्यावर पडन का? त्या बाळाच्या कपड्यावर सटवी लिहायला येते. पूर्वी सटवी लिहायला यायची, म्हणून तर बाळ पाचवीच्या दिवशी बाजे खाली घेऊन झाकून ठेवायची. आता आता हे पंधरा वीस वर्षापासून सटवी येत नाही.